या लाल मातीची सेवा करणारं व्यक्तिमत्व. सहजासहजी कोण कोणाचं कौतुक करत नाही. 25 वर्ष या महाराष्ट्राच्या या पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्याची कुस्तीची सेवा करणारे मारुती तात्या सातव यांचा सन्मान व्यासपीठावरती संपन्न होतोय.
पैलवान विशाल थोरवे यांच्या शुभ हस्ते शिष्याच्या हस्ते गुरुचा सन्मान होतोय.
यालाही योगायोग असावा लागतो. हा मान, हा सन्मान फक्त कुस्तीत आहे.
यानंतर ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान मोहन नाना खोपडे, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उत्कृष्ट पंच पुरस्कार विजेते तथा भारतीय रेल्वेचे खेळाडू, भोर तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष यांचा सन्मान व्यासपीठावरती संपन्न होतोय.
मोहन नाना खोपडे अनेक वर्ष या लाल मातीची सेवा करणारं व्यक्तिमत्व. या लाल मातीने खऱ्या अर्थानं देण दिलं, धाडस दिलं, लढण्याची उमेद दिली आणि जनमानसात नाव दिलं. मोहन नानांचा व्यासपीठावरती सर्वांच्या शुभहस्ते सन्मान संपन्न होतोय.
ज्यांनी सर्वांचं स्वागत केलं, निवेदक चौधरी पैलवान आदर्श गुंड व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी ज्यांनी अतिशय चांगलं निवेदन केलं ते पैलवान तानाजीराव भांडवलकर
तानाजीराव भांडवलकर यांचा व्यासपीठावरती सन्मान होतोय. निवेदक हा हारातला दोरा असतो.